हॅलो, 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 हॅलो.
ओम साईराम. मी सौ निर्मला सुधाकर पवार, नायगाव साई मंदिर येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साई सचरित पारायणाचं आयोजन केलेले आहे. 31 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट, 31 जुलै ते 7 ऑगस्ट पर्यंत ह्या पारायणाचा वेळ आहे आणि भक्तांच्या कल्याणासाठी, सर्व विश्वाच्या कल्याणासाठी हे पारायण आयोजन केलेले आहे. आणि तसेच भक्तांना साईबाबाविषयी माहिती मिळावी, बाबांचे चरित्र सर्वांना समजावं, कळावं म्हणून हे साई चरित्राचे आयोजन केलेले आहे. असे विविध कार्यक्रम साई मंदिरामध्ये होत असतात. श्रावण मासानिमित्ताने साई चरित्र हा पारायण सोहळा आम्ही घेत आहोत. इथे दरवर्षी हा सोहळा पार पडतो.
आज
ओम साईराम. माझं नाव मनीषा कपिल गारटे. आमच्या नायगाव नगरीमध्ये साईबाबाचं जे हे पवित्र मंदिर आहे, या ठिकाणी अनेक उत्सव, उपक्रम, बाबांची पूजा सकाळची काकड आरतीपासून चालू होत असते आणि दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये सुद्धा साईबाबांचं साई सच्चरित्र पारायण पण दरवर्षी होत असते आणि दरवर्षी अनेक माता भगिनी अनेक संख्येने उपस्थित असतात. त्याचप्रमाणे यावर्षी बाबांचं पारायण चालू आहे. अगदी शांततेनं, आनंदी वातावरण आणि या उपक्रमामुळे नायगाव नगरीमधील आणि आजूबाजूच्या परिसरातील पण माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि शेवटी म्हणजे पारायणच्या समाप्तीच्या दिवशी मोठा उपक्रम असतो गुरुवारी आणि त्या दिवशी पण अनेक भाविक खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात.
ओम साईराम. माझं नाव अनिता तोकलवाड आहे. साईबाबा मंदिरमध्ये, हे साईबाबा मंदिर पानसरे नगर येथे, नायगाव येथे आहे. आमच्या इथे मंदिरात दर गुरुवारी 5 आरत्या होतात. सकाळी पहाटे 5 वाजता काकडा आरती होते, दुपारी 12 वाजता होते, 6 वाजता होते, मध्यान्ह आरती वगैरे राहते. मी सकाळी दर गुरुवारी 5च्या काकडा आरतीला येते. माझा अनुभव असा आहे की मी गेल्या 2 वर्षापासून एकही काकडा आरती चुकवलेली नाही आणि जे मी बाबांकडे मागते ते बाबा करतातच, सर्वांची इच्छा पूर्ण करतातच. आणि आमच्या इथून यावर्षी नवीन उपक्रम साधन केला आहे की तो की दर रविवारी एकाच्या घरी चरण पादुकाचा सोहळा असतो.
मी 4 वर्षा 3 वर्षापासून पारायण करते साईबाबाच्या मंदिरात. दर रविवारी पादुका सोहळा एका एकाच्या घरी निघते. दर गुरुवारी आम्ही आरतीला येतो आणि
कसं आरती पूजन झाल्याच्या नंतर तुम्हाला मनाला काय वाटतं?
पूजन छान वाटते, चांगलं वाटते. आम्ही सगळेजण पारायणासाठी बसतो. श्रावण महिन्यात पारायण सुरुवात केलेलं आहे.
असं काही तुम्हाला परिस्थिती अनुभव काय आला?
परिस्थिती अनुभव येते, सगळेजण अनुभवात अनुभवत असेल.
तो मित्रमैत्रिणींनो, नायगाव येथे सुप्रसिद्ध साईबाबा मंदिर पानसरे नगर येथील त्यांच्या साईबाबा समाधी शताब्दी वर्ष सोहळा निमित्त नायगाव येथे श्रावण महिन्यानिमित्त सोहळा रचल्यानिमित्त बघा इथे किती गर्दी जमलेली आहे भक्तांची, साईबाबा भक्तांची, महिलांची किती प्रोत्साहित करत आहेत, प्रतिसाद देत आहेत मित्रमैत्रिणींनी. आणि पारायण हे 7 दिवसापासून चालू आहे, तर भक्तांचा चांगला प्रतिसाद चालू आहे.
मला आणि मी याच वर्षी पारायणाला बसलेले आहे. दर श्रावण महिन्यामध्ये साईबाबाच्या चरित्राचं इथं पारायण होतो आणि आज पारायणाचा 5वा दिवस आहे. पण घरचे सगळे काम आटपून मी इथे येते, पण मला यात कोणताही शिनबाग वाटत नाही आणि दरवर्षी मी बसणार आहे. आणि साईबाबाचं खरंच कौतुक करावं एवढं <laughs> खूप छान मन भरून येते.
ओम साईराम. मी श्वेता संदीप देमेवार बोलत आहे. नायगावमधली गृहिणी आहे. मी डेली लाईफमध्ये म्हणजे डेली ह्याच्यामध्ये साईबाबा मंदिरला येते. डेली मी जशी शिर्डीला आरती वगैरे होतात तसं नायगावमधल्या जे मंदिर आहे तिथे आरती वगैरे टाईमशीर 8ची आरती, 12ची आरती, 6ची आरती, रात्री 9ची आरती या डेली रुटीनमध्ये होत असतात. आणि जिथे जिथे जे जसे शिर्डीला उत्सव चालत असतात तसेच आमच्या नायगावमधल्या साईबाबा मंदिरमध्ये उत्सव चालत राहत असतात. आणि श्रावण महिन्यानिमित्त 31 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत या कालावधीमध्ये श्रावण मासानिमित्त पारायण चालू झालेलं आहे. आजचा 6वा दिवस आहे पारायणाचा. आणि या पारायणामधून मला एक असा बोध झाला की आपल्याला पैशाचा वगैरे गर्व नाही पाहिजे. बाबा काय म्हणतात की आपण भक्त.